नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी. त्यामधील ज्ञानकर्म संन्यास योग यातील 25 श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे श्रोत्रादीनींद्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्यति. यापैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर काही जण नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात. तात्पर्य, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी या समाजाच्या चार आश्रमातील सदस्यांनी परिपूर्ण योगी अर्थात अध्यात्मवादी होणे आवश्यक आहे. मनुष्य जीवन पशुप्रमाणे इंद्रियोपभोग करण्यासाठी नाही, म्हणून चार आश्रमांची रचना अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे की जेणेकरून मनुष्यास आध्यात्मिक जीवनामध्ये पूर्णत्व प्राप्त करणे शक्य होईल. ब्रह्मचारी किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली असणारे विद्यार्थी हे इंद्रिय तृप्तीपासून परावृत्त होऊन मन संयमित करतात. ब्रह्मचारी केवळ कृष्ण भावनेशी संबंधित असणारे शब्द श्रवण करतो. श्रवण हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत तत्व आहे. म्हणून विशुद्ध ब्रह्मचारी पूर्णपणे हरे नामू कीर्तनम किंवा हरिनाम श्रवणामध्ये आणि कीर्तनामध्ये संलग्न झालेला असतो. तो भौतिक शब्दध्वनींचे श्रवण करण्यापासून स्वतःला परावृत्त करतो आणि हरे कृष्ण हरे कृष्ण या दिव्य शब्दध्वनींचे श्रवण करण्यास मग्न होतो. त्याचप्रमाणे मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची अनुमती असणारा गृहस्थाश्रमी अशी इंद्रिय कृत्ये महप्रसायाने संयमित करतात. लैंगिक जीवन, मादक पदार्थ आणि मांस भक्षण करणे या सामान्यतः मानव समाजाच्या प्रवृत्ती असतात. परंतु संयमित गृहस्थाश्रमी अनियंत्रित संभोग आणि इतर प्रकारची इंद्रिय तृप्ती करत नाहीत. म्हणून धार्मिक जीवनावर आधारित विवाह पद्धती ही सर्व सुधारित मानवी समाजामध्ये अस्तित्वात आहे, कारण हाच मैथुन भोग नियंत्रित करण्याचा मार्ग आहे. संयमित आणि अनासक्त संभोग जीवन म्हणजे एक प्रकारचा यज्ञच आहे, कारण गृहस्थाश्रमी आपल्या इंद्रिय तृप्ती करण्याच्या प्रवृत्तीची आहुती देतो. सर्वांइंद्रिय कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नो जुह्यति ज्ञानदीपिते.
मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असणारे अन्य योगीजन इंद्रिय आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. तात्पर्य, या ठिकाणी पतंजली प्रणीत योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये आत्म्याला प्रत्यग आत्मा आणि पराग आत्मा म्हणून संबोधण्यात आलेले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रिय भोगामध्ये आसक्त असतो तोपर्यंत त्याला पराग आत्मा असे म्हणतात. पण जेव्हा तो अशा इंद्रिय भोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्यगात्मा म्हटले जाते. शरीरामध्ये आत्मा 10 प्रकारच्या वायूंमध्ये वावरत असतो आणि याचा प्रत्यय श्वसन प्रक्रियेद्वारा येतो. पतंजली योगसूत्र मनुष्याला शरीरातील प्राणांच्या क्रियांचे नियमन कसे करावे याविषयी ज्ञान देते, जेणेकरून शरीरातील सर्व प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्यगात्मा हेच अंतिम ध्येय आहे. हा प्रत्यगात्मा भौतिक क्रियांमधून निवृत्त झालेला असतो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ, कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जिव्हा चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे ही सर्व इंद्रिये आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया असे म्हणतात. अपानवायू अधोगामी आहे. व्यानवायू आकुंचन प्रसरणाचे कार्य करतो. समान वायू संतुलन राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो. द्रव्ययज्ञास्त पोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञान यज्ञाश्व यतया संशियत वरता. कठोर व्रत धारण करत काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीचे आचरण करून किंवा काही जण दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. तात्पर्य, या यज्ञांचे विविध विभागांमध्ये वर्गीकरण करता येते. विविध प्रकारचे दान करून काही लोक आपल्याकडील संपत्तीचा यज्ञ करतात. भारतामध्ये धनाढ्य व्यापारी वर्ग किंवा राजवंशातील लोक विविध प्रकारच्या धर्मार्थ संस्था उघडतात.
उदाहरणार्थ धर्मशाळा, अन्नक्षेत्रे, अतिथीगृहे, अनाथालये आणि विद्यापीठे. इतर देशातही अनेक रुग्णालये, वृद्धाश्रम आणि तत्सम धर्मादाय संस्था आहेत, ज्या अन्न वितरण, निर्धनांना शिक्षण आणि विनामूल्य वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने स्थापिलेल्या आहेत. दान देण्याच्या या सर्व कार्यांना द्रव्यमय यज्ञ असे म्हणतात. काही लोक जीवनातील उन्नतावस्था प्राप्त करण्यासाठी किंवा ब्रह्मांडातील उच्चतर ग्रह लोकांप्रत उन्नत होण्यासाठी स्वेच्छेने अनेक प्रकारच्या तपस्या करतात. उदाहरणार्थ चंद्रायन आणि चातुर्मास्य या पद्धतींमध्ये विशिष्ट नियमानुसार जीवनामध्ये खडतर व्रतांचे आचरण करावे लागते. चातुर्मास्य व्रतांचे आचरण करणारा जुलै ते ऑक्टोबर वर्षातील 4 महिन्यांमध्ये केश कर्तन करत नाही, विशिष्ट अन्नपदार्थ ग्रहण करत नाही, दिवसातून 2 वेळा अन्न ग्रहण करत नाही किंवा घर सोडून जात नाही. जीवनातील सुखांच्या अशा यज्ञाला तपोमय यज्ञ असे म्हटले जाते. इतरही काही लोक पतंजली योग पद्धती ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी किंवा हटयोग अथवा अष्टांग योग विशिष्ट सिद्धी प्राप्त करण्यासाठी इत्यादी योग पद्धतींचे आचरण करतात. काही लोक पवित्र तीर्थस्थळांना भेट देण्यासाठी तीर्थाटन करतात. या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ अर्थात भौतिक जगामध्ये विशिष्ट सिद्धी प्रित्यर्थ केलेला यज्ञ असे म्हणतात. अन्य लोक निरनिराळ्या वैदिक शास्त्रांचे, विशेष करून उपनिषदे आणि वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान अध्ययन करण्यामध्ये संलग्न होतात. या सर्व क्रियांना स्वाध्याय यज्ञ अर्थात अध्ययनरूपी यज्ञ असे म्हणतात. हे सर्व योगी निष्ठेने विविध प्रकारचे यज्ञ करण्यामध्ये मग्न असतात आणि जीवनातील उन्नतावस्थेच्या शोधात असतात. तथापि कृष्ण भावना या सर्वांपासून भिन्न आहे, कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंतांची सेवा केली जाते. वर उल्लेख केलेल्या कोणत्याही प्रकारच्या यज्ञाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती करता येत नाही. कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रमाणित भक्तांच्या कृपेद्वारेच प्राप्त करता येते. म्हणून कृष्ण भावना ही दिव्य आहे. अपाने जुह्यती प्राणम प्राणे पान तथा परे प्राणापानगती रुद्धवा प्राणायाम परायणा अप्रे नियताहारा प्राणम प्राणेषु जुह्यती. या व्यतिरिक्त इतरही लोक समाधीस्थ राहण्याकरता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात.
ते प्राणवायूची अपानवायूमध्ये आणि अपानवायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छवास थांबवून समाधी अवस्थेमध्ये राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूच प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. तात्पर्य, श्वसन प्रक्रिया नियंत्रित करण्याच्या या योग पद्धतीला प्राणायाम असे म्हटले जाते आणि आरंभी हठयोगामध्ये विविध आसनांद्वारे प्राणायामचा उपयोग केला जातो. या सर्व प्रक्रिया इंद्रिये संयमित करण्यासाठी आणि आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये प्रगती करण्यासाठी आहेत. प्राणायामामध्ये शरीरातील वायू हे नियंत्रित केले जातात, ज्यामुळे त्यांचे मार्गक्रमण विरुद्ध दिशेने करता यावे. अपान वायू अधोगमन करतो आणि प्राणवायू ऊर्ध्वगमन करतो. प्राणायाम योगी या वायूंचे विरुद्ध दिशेने मार्गक्रमण करवतो आणि दोन्ही वायूंचे समत्व पूरकमध्ये साधतो. प्राणवायू अपानवायूमध्ये अर्पण करणे, उच्छ्वास आत येणाऱ्या श्वासामध्ये अर्पण करणे या क्रियेला रेचक म्हटले जाते. दोन्ही वायूंचे प्रवाह पूर्णपणे थांबले जातात तेव्हा मनुष्य कुंभक योग यामध्ये स्थित असल्याचे म्हटले जाते. कुंभक योगाच्या आचरणामुळे मनुष्य आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी आपली आयुर्मर्यादा वाढवू शकतो. बुद्धिमान योगी दुसऱ्या जीवाची प्रतीक्षा न करता वर्तमान जीवन काळामध्ये पूर्णत्व प्राप्त करण्यास इच्छुक असतो, कारण कुंभक योगाच्या आचरणामुळे योगी आपले आयुष्य अनेकाधिक वर्षाने वृद्धांगित करतात. कृष्ण भावनाभावित मनुष्य मात्र भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये नित्य स्थित असतो आणि म्हणून त्याची इंद्रिये आपोआपच नियंत्रित होतात. त्याची इंद्रिये सदैव भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न असल्यामुळे ती इतरत्र रत होण्याची शक्यताच नसते. म्हणून जीवनाच्या अंती तो स्वाभाविकताच भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य धामामध्ये प्रविष्ट होतो. त्यामुळे तो दीर्घायुष्य होण्याचा प्रयत्न करत नाही. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे तो तत्काळ मुक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. माच योव्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान संमती ब्रह्मभूयाय कल्पते. भगवंतांची विशुद्ध भक्तिमय सेवा करणारा मनुष्य प्रकृतीच्या गुणांच्या पलीकडे जातो आणि तत्काळ ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. कृष्ण भावनाभावित मनुष्य दिव्य स्तरापासून प्रारंभ करतो आणि नित्य त्याच भावनेमध्ये स्थित राहतो, म्हणून त्या स्तरापासून त्याचे पतन होण्याची शक्यता नसते. अंततः तो भगवत धामामध्ये प्रवेश करतो. भगवंतांना अर्पण केलेले अन्न किंवा कृष्ण प्रसाद ग्रहण केल्याने आहार नियंत्रण, आहार नियमन हे आपोआपच होते. इंद्रिय निग्रह करण्यासाठी आहार नियमन अत्यंत सहाय्यकारक ठरते आणि इंद्रिय संयम केल्याविना भौतिक जंजाळातून मुक्त होण्याची शक्यताच नाही. सर्वे पेते यज्ञविदो यज्ञ क्षपित कल्मषाम यज्ञशिष्टामृतभुजो यांती ब्रह्म सनातनम. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्टरूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. तात्पर्य, विविध प्रकारच्या यज्ञांच्या पूर्वोक्त वर्णनावरून द्रव्ययज्ञ, वेदाध्ययन किंवा ज्ञानयज्ञ किंवा योगयज्ञ कळून येते की इंद्रिय संयम करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. इंद्रिय तृप्तीमुळेच मनुष्य भौतिक अस्तित्वामध्ये गुंतून राहतो आणि जोपर्यंत तो इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. हा स्तर म्हणजे सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. वर सांगण्यात आलेले सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकेच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचे सानिध्य प्राप्त करून शाश्वत भगवत धामामध्ये प्रवेश करतो. नाय लोकोस्तस्यज्ञस्य कुतोऽन्यः कुरु सत्तम. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकांमध्ये किंवा या जीवनामध्ये कधीच सुख प्राप्ती करू शकत नाही. तर मग पुढील जीवनाविषयी काय सांगावे? तात्पर्य, मनुष्य कोणत्याही प्रकारच्या भौतिक जीवनामध्ये असला तरी निश्चितपणे त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाचे अज्ञान असते.
दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भौतिक जगातील अस्तित्व म्हणजे आपल्या पापमय जीवनाच्या कर्मफळांचा परिणाम आहे. पापमय जीवनास अज्ञान कारणीभूत आहे आणि पापमय जीवन हे मनुष्याचे भौतिक अस्तित्व लांबवण्यास कारणीभूत आहे. या जंजाळातून बाहेर पडण्यासाठी मनुष्य जीवन हाच एकमेव सुटकेचा मार्ग आहे. म्हणून वेद आपल्याला या जंजाळातून मुक्त होण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि सरतेशेवटी या दुःखमय अवस्थेतून पूर्णपणे बाहेर पडण्याचा मार्ग निर्देशित करतात. धर्माच्या मार्गामुळे किंवा वर सांगितलेल्या विविध प्रकारच्या यज्ञामुळे आपोआप आपल्या आर्थिक समस्या सुटतात. जरी तथाकथित लोकसंख्या वाढली असता तरी यज्ञाचरण करून आपण पुरेशा प्रमाणामध्ये अन्न, दूध इत्यादी प्राप्त करू शकतो. याप्रमाणे शारीरिक आवश्यकता जेव्हा पूर्णपणे भागतात तेव्हा स्वाभाविकपणेच पुढची पायरी म्हणजे इंद्रिय तृप्ती ही होय. म्हणून वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केलेली आहे. याप्रमाणे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्याप्रत उन्नत होतो आणि मुक्त जीवनाचे परमोच्च परिपूर्णत्व म्हणजे भगवंतांचे सानिध्य प्राप्त करणे हे होय. पूर्वी सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते. म्हणून जर मनुष्य वेदांनुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो वर्तमान जीवनामध्ये सुखाची अपेक्षा कशी करू शकेल? आणि मग अन्य लोकांवरील अन्य शरीरांविषयी काय बोलावे? विविध स्वर्ग लोकांमध्ये विविध प्रकारची सुखे उपलब्ध असतात. त्या सर्व ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यांसाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्य असे परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करणे होय. म्हणून कृष्ण भावना भावित जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचे समाधान आहे. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजा विद्धि तान्सर्वानेव ज्ञात्वा विमोक्ष्यसे. हे सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसंमत आहेत आणि ते विविध प्रकारच्या कर्मापासून उत्पन्न झालेले आहेत. याप्रमाणे त्यांचे स्वरूप जाणल्यावर तू मुक्त होशील. तात्पर्य, वर वर्णन केल्याप्रमाणे वेदांमध्ये निरनिराळ्या प्रकारचे कर्म करणाऱ्यांना अनुरूप असे विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आलेले आहेत.
जीव मात्रे देहात्मबुद्धीमध्ये पूर्णपणे रत असल्यामुळे या यज्ञांचे आयोजन अशा रीतीने करण्यात आलेले आहे की ज्यामुळे मनुष्य आपले शरीर, मन किंवा बुद्धीद्वारे यज्ञ करू शकतो, परंतु या सर्वांचा अंतिम उद्देश मनुष्याला शरीरातून मुक्त करणे हाच आहे. या तथ्यास भगवंतांनी स्वतः या ठिकाणी पुष्टी दिलेली आहे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ज्ञान कर्म संन्यास योग यातील 32 श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.